कोगनोळीत होम मिनिस्टर शो साठी फ्रिज, एलईडी टीव्ही, शिलाई मशीन. कोगनोळी महिलांसाठी मनोरंजनाचा मेजवानी ठरणारा होम मिनिस्टर शो पी आणि पी ग्रुपतर्फे येत्या शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता रंगणार आहे. सुप्रसिद्ध निवेदक राजू माने आणि ग्रुप यांच्या खास शैलीत या कार्यक्रमाचे निवेदन होणार आहे. खेळ पैठणीचा उत्सव आपल्या ताईचा या संकल्पनेतून महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसांचीही सोय करण्यात आली आहे. प्रथम क्रमांकासाठी फ्रीज कैलासवासी बाबुराव पाटील यांच्या स्मरणार्थ राजगोंडा बाबुराव पाटील यांच्याकडून, द्वितीय क्रमांकासाठी एलसीडी टीव्ही स्वाभिमानी रयत को ऑपरेटिव्ह बँक, कोगनोळी यांच्याकडून, तर तृतीय क्रमांकासाठी शिलाई मशीन गोपी ज्वेलर्स, कोगनोळी, रणजित मानकापुरे यांच्याकडून देण्यात येणार आहे. याशिवाय दोन उत्तेजनार्थ बक्षिसेही ठेवण्यात आली आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षा आशाराणी वीरकुमारजी पाटील असतील, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये स्नेहलता अभिजित कापसे, सामाजिक कार्यकर्त्या, माजी जिल्हा पंचायत सदस्य अमृता पंकज पाटील व कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा प्रीतम पाटील यांचा समावेश असेल. कोगनोळीत होणाऱ्या भव्य सोहळ्यास महिला वर्गाचा उत्स्फूर्त सहभाग लाभेल, अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे.